गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलंच आहे ना, ज्याचे कर्म चांगले असतील ना त्याला कोणत्याही अपशक्ती, कोणत्याही वाईट शक्ती कधीच भेदू शकत नाही. कारण का? कारण ज्याचे कर्म श्रेष्ठ आहेत ना त्याच्यासोबत परमेश्वर असतो, त्याच्यासोबत भगवंत असतो. त्याच्या वाट्याला जरी दुःख आलं ना तर लगेच निवारण करण्याचं काम आहे ना तो भगवंतच करत असतो ना. पण आपण आज या निरूपणामध्ये पाहणार आहोत की बघा, एखादा मनुष्य मृत्यू होतो, आपला आई वडील, आपल्या कुटुंबातील कोणीही असेल, मग तेव्हा आपण वर्षाला त्याचं वर्षश्राद्ध करत असतो. म्हणजे आपण पितृ बोलतो ना, कधी कधी कोणाच्या भाषेमध्ये पित्रासुद्धा बोलतात, पितृसुद्धा बोलतात. पण हे पितृ असतात ना, असं तुमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला असेल, या पितृंची शांती नक्की करावी का? काही काही मनुष्य असतात ना या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, पण काही काहींना एवढी श्रद्धा असते ना, काही संकेत मिळत असतात. पण जर या मृत झालेल्या व्यक्तींना जर त्यांचं वर्षश्राद्ध केलं, जर त्यांच्या मनाला जर शांती मिळावी असं तुम्हाला वाटत असेल ना, तर नक्कीच वर्षश्राद्ध करायला हवं. पण करावं की नाही? कारण काहीकांच्या जीवनामध्ये आहे ना भक्तिमार्ग करून सुद्धा बघा प्रत्येक वेळी त्यांच्या जीवनामध्ये दुःख येत असतं. मग कधीकधी प्रश्न निर्माण होतो की मी एवढी भक्तिमार्ग करूनसुद्धा माझ्या जीवनामध्ये एवढं दुःख का आहे बरं? या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना या निरूपणामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. नक्की ही पितृदोषांची कथा आहे ना, ही नक्की काय आहे? आणि नारद मुनींनी भगवान शिव यांना ही कथा विचारली होती आणि शिवांनी ते उत्तरसुद्धा दिलेलं होतं. आपण पाहिलंसुद्धा असेल की आपले पूर्वज होते ना, त्या पूर्वजांनी अमाप संपत्ती बघा आपल्यासाठी ठेवलेली असते. बघा काहीकांच्या नशिबात आहे ना एवढ्या जमीन जागा पैसा ठेवलेला असतो ना, मग त्यांचं स्मरण करणं गरजेचं आहे की नाही हे प्रत्येकानं ठरवलं पाहिजे.
पण आता काही जण इथे म्हणतील की माझ्या जीवनामध्ये माझ्या पूर्वजांनी काहीच ठेवलेलं नाही, मग मी करावं की नाही बरं? हा प्रत्येकाचा प्रश्न आहे ना. पण जर आपल्या पूर्वजांची आपण आठवण म्हणून त्यांचं वर्षश्राद्ध केलं ना तर आपल्या जीवनामध्ये काही बदल होतो आणि पूर्वजांचे आशीर्वाद आहेत ना ते आपल्यासोबत कसे येतात ना ते या निरूपणामधून आपल्याला समजणार आहे. एकदा देवर्षी नारद मुनी भगवान शंकराकडे जातात आणि त्यांनी भगवान शंकरांना नमस्कार करतात आणि भगवान शिवांनी देवर्षी नारद मुनींचा आदर करून त्यांना आपल्याजवळ बसायला सांगतात. आणि भगवान शिव नारद मुनींना म्हणतात, तुम्ही इथे का आला आहात? काही महत्त्वाचा समाचार आहे का? किंवा तुम्हाला माझ्याकडून कोणत्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आहे का? बघा, तुमचं इथे येण्याचं प्रयोजन काय आहे, कृपया तुम्ही मला सांगा. नारद मुनी म्हणाले, देवांचे देव महादेव, तुम्ही तिन्ही लोकांमध्ये सर्वात श्रेष्ठ आहात आणि तुमच्यापासून कोणतीच गोष्ट लपवू शकत नाही आणि नाहीच लपलेली आहे. तुम्हाला भूतकाळ भविष्यकाळाचं सर्व काही ज्ञान आहे आणि म्हणूनच मी तुमच्याकडे एक प्रश्न महत्त्वाचा घेऊन आलो आहे. कृपया माझ्या या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या आणि माझ्या मनाला संतुष्ट करून टाका. नारद मुनींचं हे बोलणं ऐकून भगवान शंकर म्हणाले, मुनिवर तुम्ही सत्य बोलत आहात. आम्हाला तिन्ही लोकात राहणाऱ्या सर्व प्राण्यांबद्दल माहिती आहे. सांगा, तुमचा कोणता प्रश्न आहे बरं? तुम्हाला काही माहिती पाहिजे का? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भोलेनाथ, मी मृत्यूलोकामध्ये भ्रमण करत होतो आणि तिथे भ्रमण करत असताना मी भूत, प्रेत आणि पिशाच यासारख्या विचित्र गोष्टी पाहिल्या. आता इथे सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झाला असेल की ही भूत केत या गोष्टी असतात का? तर समर्थांनी सांगितलेलं आहे की माझ्या भक्ती मार्गामध्ये या आपण हा भक्तिमार्ग करतो ना, त्या भक्ती मार्गामध्ये जो मनुष्य येतो ना, जो भक्तिमार्ग करायला सुरुवात करतो, त्या ज्या गोष्टी असतील किंवा नसतील या प्रत्येक मनुष्याला माहीत आहेत. पण जो या भक्ती मार्गामध्ये येतो ना त्याच्यासाठी ही भूतकेतं आहेत ना ती थरथर कापू लागतात, त्याच्याजवळ सुद्धा येत नाहीत. बघा, असं म्हटलंच आहे ना, जिथे असतील शिते तिथे जमतील भूते. पण हा भक्तिमार्ग एवढा श्रेष्ठ आहे ना, या भूताकेतांना अजिबात प्रवेश नाही, थरथर कापू लागतात. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, दोन वेळची उपासना आणि योग्य कर्मांवर जर भार असेल ना तर या गोष्टी आपल्याला थरथर कापू लागतात. समर्थांनी सांगितलंच आहे ना, ती मृत्यू झालेली भूतं परवडली, पण ही जिवंत मनुष्यातली भूतं आहेत ना ती खूप भयानक असतात. एवढी अहंकारी झालेली असतात की मनुष्याला मनुष्य मदत करत नाही, मनुष्य मनुष्याचा द्वेष करत असतो. ती भूतं आहेत ना ती तरी मनुष्याला जरी त्रास दिला ना तो तात्पुरता असतो, पण ही जिवंत भूतं आहेत ना ही सर्वात वाईट असतात. म्हणूनच समर्थांनी सांगितलंच आहे ना, या जगामध्ये जरी भूतं असतील ना तरी मनुष्यासारखी वाईट भूतं कोणती नसेल. म्हणजेच काय, म्हणजेच खरा भूत आहे ना तो जिवंत मनुष्य आहे. बघा, आपण पाहत होतो नारद मुनींनी शिवांना प्रश्न विचारला आणि नारद मुनी म्हणू लागले, मी एका जंगलामध्ये जात होतो आणि त्या जंगलामध्ये मला या विचित्र गोष्टी दिसल्या. तसेच मी पाहिलं की सर्वात दुष्ट शक्ती आहे ना ती मनुष्याला त्रास देत आहे आणि त्याला नेहमी दुःख देतात. त्याचं कारण काय आहे? या वाईट शक्ती आहेत ना मनुष्याला का त्रास देतात बरं? माझ्या मनामध्ये दुसरा देखील प्रश्न येतो की मनुष्य आपल्या पितरांचे पिंड का करत नाही? म्हणून त्यांचे पूर्वज आहेत ना स्वप्नामध्ये संकेत देतात आणि जेव्हा मृत्यू झालेली व्यक्ती असते ती स्वप्नात दिसू लागतात ना आणि काही संकेत देतात, तर याचा अर्थ काय असतो बरं? भगवान शिव म्हणाले, समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नाचं उत्तर आहे ना ते मी नक्कीच देईल. या नारद मुनींच्या प्रश्नाचं उत्तर देताना भगवान शिव म्हणाले, मुनिवर, तुम्ही खूपच चांगला आणि उत्तम प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नाच्या उत्तरामुळं समस्त मानवजातीचं कल्याण होईल आणि मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे ना एका कथेद्वारे देणार आहे. ही कथा आहे ना ती अत्यंत पवित्र आहे, लक्ष देऊन ऐका आणि या कथेमध्ये तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. ज्याचं मन या पवित्र कथेला लक्ष देऊन ऐकेल ना त्याच्या घरामध्ये नेहमी सुख राहील, प्रगतीचं द्वार उघडं राहील. तेव्हा नारद मुनी म्हणाले, भोलेनाथ, तुमची ही खूप कृपा होईल आणि तुम्ही कृपा करून मला ती कथा ऐकावा, मी लक्षपूर्वक ऐकेल. भगवान शंकर म्हणाले, जुन्या काळामध्ये मध्य देशामध्ये एक अत्यंत सुंदर रमणीय नगर होती आणि त्या नगरामध्ये एक व्यापारी आपल्या चार भावांबरोबर राहत होता. व्यापारी आणि त्याच्या सर्व भावांचा विवाह झाला होता आणि सर्वजण प्रेमाने एकत्र राहत होते. त्या व्यापाऱ्याच्या घरात कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती, कारण ते सगळे होते ना मिळून व्यापार करत होते. त्या नगरीमध्ये त्या व्यापाऱ्याच्या इतका धनवान कोणीच नव्हता. ही संपत्ती त्याला त्याच्या पूर्वजांकडून प्राप्त झाली होती आणि व्यापाऱ्याचे पूर्वज खूप दयाळू होते आणि दानशूरसुद्धा होते. ते दान, धर्म, यज्ञ या विविध धार्मिक कार्यांचे आयोजन करत असत. त्यांच्या दरवाजातून कधीही कोणत्याही व्यक्तीला उपाशी जावं लागलं नाही. पण व्यापारी स्वतः खूपच कंजूस होता. त्यात पूर्वजांची कोणतीच लक्षणं नव्हती. त्याच्या पूर्वजांच्या विपरीत त्यानं आयुष्यात कधीच दानधर्म केला नाही आणि कोणताही यज्ञसुद्धा केला नाही. त्यानं कधीच धार्मिक कार्यामध्ये रुची घेतली नाही आणि धार्मिक कार्यसुद्धा केलं नाही. धन गोळा करणं पण त्याचा कधीही सदुपयोग केला नाही. व्यापाऱ्यानं आपल्या दारात आलेल्या याचकाला एक रुपया द्यायला नकार दिला आणि भुकेनं व्याकुळ झालेल्या व्यक्तीला भोजनसुद्धा दिलं नाही. आणि व्यापाऱ्याचे हे पूर्वज होते ना, त्या भुकेलेल्यांना भोजन देत होते, गरीब लोकांना कपडे दान करत असत. आणि व्यापारी मात्र त्यांच्या पूर्वजांचं अनुकरण कधीच करत नव्हता. तो नेहमीच धन गोळा करत राहिला आणि अशा प्रकारे त्या व्यापाऱ्याजवळ भरपूर संपत्ती होती. पण त्याचे पूर्वज त्याच्यावर खूप नाराज असायचे. व्यापाऱ्याचे पूर्वज त्याच्या वर्तनामुळं अत्यंत दुःखी झाले होते. त्यांना आपल्या मुलाचा व्यवहार होता ना तो अजिबात आवडला नाही. या धन कमवण्याच्या नादामध्ये व्यापारी एवढा आंधळा झाला ना, तो आपल्या पूर्वजांना विसरून गेला. त्याने हळूहळू आपल्या वाडवडिलांचे श्राद्ध आणि पिंडदान करणं बंद केलं आणि त्यामुळं त्याच्या पूर्वजांच्या आत्म्याची तृप्ती होत नव्हती आणि ते त्यांच्या मुलाच्या या वर्तनामुळे खूप दुःखी झाले होते. एक दिवस त्या व्यापाऱ्याचे पूर्वज पितृलोकांमध्ये एकत्र बसून चर्चा करू लागले. त्यांनी आपल्या मुलाला भेटण्याचा विचार केला आणि सगळे पूर्वज एकत्र येऊन धर्मराजांकडे जातात आणि धर्मराजाला हात जोडून प्रार्थना करतात, हे धर्मराज, आमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. धन कमवण्याच्या लोभामुळं ते आम्हाला विसरलेले आहात, त्यामुळं आम्ही संतुष्ट होत नाही. कृपया आम्हाला आमच्या मुलाला भेटाय भेटायला जाण्याची परवानगी द्या. आम्ही त्याला समजावून काही वेळेनंतर परत येऊ, त्याला शास्त्राचं ज्ञान देखील देऊ. धर्मराज म्हणाले, हे दिव्य आत्मा, तुम्ही तुमच्या मुलाला प्रत्यक्ष भेटायला जाऊ शकत नाही, पण तुम्ही त्याच्या स्वप्नात जाऊन संकेत देऊ शकता.
धर्मराजांचं बोलणं ऐकून सर्व पितृगण सहमत होतात आणि ते एक एक करून आपल्या सर्व मुलांच्या स्वप्नामध्ये जातात आणि त्यांना दर्शन देतात. सर्वात पहिल्यांदा ते व्यापाऱ्याच्या म्हणजेच आपल्या सर्वात मोठ्या मुलाच्या स्वप्नात जातात आणि संकेत देतात, पण त्याचा मोठा मुलगा त्या संकेताला समजू शकत नव्हता. दुसऱ्या दिवशी तो त्या स्वप्नाला विसरून जातो आणि पितरांनी दिलेल्या संकेतांना पूर्णपणे दुर्लक्ष करतो. त्यानंतर पितृगण दुसऱ्या मुलाच्या स्वप्नात जातात आणि त्यालाही दर्शन देतात आणि संकेत देतात, पण तोही त्या संकेताला दुर्लक्ष करतो आणि ते सर्व काही विसरून जातो. अशा प्रकारे कोणीही आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेतांना समजू शकला नाही. त्यामुळं सर्व पितृगण पूर्णपणे नाराज आणि क्रोधित होतात आणि व्यापारी आणि त्याचे सर्व भाऊ या धनाच्या लोभामुळे पूर्णपणे आंधळे झालेले असतात. त्यांना आपल्या पूर्वजांनी दिलेल्या संकेतांचा अर्थ समजू शकला नाही. भगवान शिव नारद मुनींना सांगतात, नारदजी, या पितरांनी स्वप्नात दर्शन दिल्यानंतर काही दिवसांनी त्या व्यापाऱ्याला त्या व्यापाऱ्यामध्ये मोठं नुकसान झालं आणि व्यापाऱ्यामध्ये सतत नुकसान होत राहिलं. हळूहळू त्याचा सर्व व्यापार बुडाला, कारण त्याचे पितृ त्याच्यावर खूप नाराज झाले होते. त्यामुळे त्याची संपत्ती नष्ट झाली. आता इथे आप आपण कधी कधी पाहत असतो, अचानक दारिद्र्य एवढं निर्माण होतं ना, कधी कधी सर्व काही व्यवस्थित असताना सुद्धा बघा आपल्या पाठीमागे दवाखाना लागतो, आपल्या घरातलं कोणीतरी आजारी पडतं. या गोष्टी आहेत ना. कधी कधी आपले पितृ असतात ना, बघा आपण आपल्या पितरांची आठवण ठेवणं सोडून देतो, त्यांचं वर्षश्रद्ध वर्षश्राद्धसुद्धा करत नाही. कधी कधी या गोष्टी आहेत ना, त्या कधी कधी या गोष्टींमध्ये नक्कीच तथ्य असतं. म्हणून बघा हळूहळू त्या सर्व भावंडांमध्ये भांडणं आणि क्लेश निर्माण झाला. त्यांनी आपल्या पूर्वजांनी मिळवलेल्या सर्व जमिनी, संपत्ती आणि घर देखील विकून टाकलं. अशा प्रकारे ते चारही भाऊ होते ना, ते प्रगती करण्याच्या ऐवजी रस्त्यावर येऊ लागले. सर्व भाऊ वेगवेगळे होऊन आपापले पालनपोषण करू लागले. आणि दुसरीकडे पितृलोकांमध्ये पितरांना आपल्या मुलांची दुर्गती पाहून खूप कष्ट होऊ लागले. हे दृश्य पाहून पितृगणसुद्धा दुःखी झाले. त्यांनी पुन्हा एकदा धर्मराजाकडे बघा तिथे जाऊन प्रार्थना केली, हे धर्मराज, आम्हाला आमच्या मुलांची अशी दुर्गती पाहवत नाही. आमच्या पुण्यकर्माचा त्यांनी नाश केला आहे. कृपया काहीतरी उपाय करा ज्यामुळं आमच्या मुलांना सद्बुद्धी येईल आणि त्यांच्या चुकीची जाणीव होऊन जाईल. भ भगवान शिवजी म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, धर्मराज त्या पितरांना सांगतात, हे पुण्यात्मा, तुमच्या या अवस्थेला मी चांगल्या प्रकारे समजू शकतो, म्हणूनच मी तुमची मदत करेन. धर्मराज एक ब्राह्मणाचं रूप धारण करतात आणि पृथ्वीवर येतात. त्याने त्या पितरांच्या मुलांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि धर्मराज ब्राह्मणाच्या रूपामध्ये असताना सर्वात पहिल्यांदा त्या व्यापाऱ्याच्या घरी जातात. व्यापारी अंथरुणावर झोपलेला होता, कारण त्याला अनेक प्रकारच्या रोगांनी ग्रासलेलं होतं. व्यापाऱ्याच्या बायकोनं त्या ब्राह्मणाचे आदरातिथ्य केलं आणि दान दक्षिणा देऊ लागली. त्यावेळी ब्राह्मण म्हणाले, पुत्री, तुमच्या घराला पितृदोष आहे आणि याच पितृदोषामुळं तुझ्या नवऱ्याची ही दुर्दशा झाली आहे. तुझ्या नवऱ्याच्या कर्मामुळं तुमचं पूर्वज पूर्णपणे नाराज झाले आहेत. तुमच्या कर्मामुळं ते दुःखी आहेत आणि त्याच दुःखामुळं तुमची परिस्थिती अशी झाली आहे ना. ब्राह्मणाचं हे बोलणं ऐकून व्यापारी म्हणाला, हे ब्राह्मण देवता, मी काय पाप केलं आहे की माझी अशी बिकट अवस्था झाली आहे. माझे भाऊ देखील मला सोडून गेले आणि अनेक रोगांनी मला वेढलं आहे. ब्राह्मण म्हणाला, पुत्र, तू तुझ्या पूर्वजांना नाराज केले आहेस. तुझ्या पूर्वजांकडून तुला जी संपत्ती आणि पुण्य प्राप्त झालं होतं ना, ते सर्व तू आणि तुझ्या भावांनी नष्ट केलं आहे. त्यामुळंच तुझी आणि तुझ्या भावांची अशी दुर्दशा झाली. तुझ्या पूर्वजांनी तुमच्या स्वप्नात येऊन कितीतरी वेळा संकेत दिले, पण तुम्ही त्या संकेतांकडे दुर्लक्ष केले. तुम्ही आपल्या पूर्वजांचा अपमान केला आहे. यामुळंच तुमच्या सर्व वैभवाचा, धनाचा आणि मान सन्मानाचा नाश झाला. ब्राह्मणाच्या या शब्दानंतर व्यापाऱ्याला आठवतं की त्याच्या स्वप्नामध्ये त्याच्या पूर्वजांनी त्याला दर्शन दिलं होतं. व्यापारी ब्राह्मणाला म्हणाला, हे ब्राह्मण देवता, तुम्ही सत्य बोलत आहात. माझ्या पूर्वजांनी मला स्वप्नामध्ये येऊन दर्शन दिलं होतं, पण मी त्यांनी दिलेल्या संकेताचा अर्थ आहे ना तो समजू शकलो नाही. तुमची कृपा झाली आहे. कृपया तुमच्या पूर्वजांच्या स्वप्नामध्ये या दिसलेल्या संकेतांविषयी मला अधिक माहिती द्या. भगवान शिव देवर्षी नारद मुनींना सांगतात. नारद मुनी ब्राह्मण देवता पुढे म्हणाले, हे पुत्र, तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला सांगतो की स्वप्नात पूर्वज आले ना तर त्याचं काय संकेत असतात. ब्राह्मण रूपात धर्मराज म्हणतात, जर पितरांचा उद्धार झाला नाही तर ते प्रेत योनीमध्येच या मृत्यूलोकामध्ये भटकत राहतात. ते भुकेने आणि तहानेने व्याकुळ होऊन आपल्या कुटुंबामध्ये प्रवेश करतात. जर स्वप्नात हत्ती, घोडा, बैल किंवा मनुष्य किंवा एखादं विकृत रूप दिसू लागलं ना तर समजून जावं की पितृगण आपल्या मुलांच्या व्यवहारामुळं अत्यंत दुःखी आहेत. जो मनुष्य पशु पक्ष्यांना अन्नाचं दान करत नाही ना त्याचं पितृ अत्यंत दुःखी होतात आणि प्राण्यांचं रूप धारण करून स्वप्नामध्ये पक्ष्यांचं रूप धारण करून त्याला दर्शन देत असतात. जर मनुष्याला अशी स्वप्न पडले की ज्यामध्ये एखादा पशु किंवा प्राणी मनुष्याच्या वाणीमध्ये बोलत असेल तर याचा अर्थ असा आहे की मनुष्याचं पितृ अत्यंत कष्टात आहेत आणि तो त्याच्यावर रुष्ट झाला आहे. अशा मनुष्याला भविष्यामध्ये खूप अपमानाचा सामना करावा लागतो. अशा मनुष्याच्या जीवनामध्ये क्लेश, दुःख आणि दारिद्र्यता येते आणि त्याचे भाऊ आहेत ना ते प्राण्यांप्रमाणे आपापसामध्ये भांडू लागतात. धर्मराज, जर स्वप्नात काही मागताना दिसले ना तर त्याला दुर्लक्षित करू नका. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की व्यक्तीचे पूर्वज असंतुष्ट आहेत आणि पितृलोकांमध्ये त्यांची तृप्ती होत नाही. जर स्वप्नात पूर्वजांनी काही मागितले असं दिसलं तर त्या व्यक्तीचे सगळं धन रिकामं होतं आणि तो निर्धन होऊन जातो. त्याच्या जीवनामध्ये दारिद्र्यता येते. अशा प्रकारे त्याचे त्रास वाढू लागतात आणि त्याची अवस्था आहे ना ती एखाद्या भिकाऱ्यासारखी होते. म्हणूनच मनुष्याने अन्नाचं दान केलं पाहिजे, त्यामुळं पूर्वज संतुष्ट होतात. जर स्वप्नात कोणाचे पूर्वज क्रोध करताना दिसले तर त्या व्यक्तीचे पूर्वज आहेत ना त्यांच्या कार्यामुळे संतुष्ट नाहीत. त्या व्यक्तीच जे कोणतंही काम करतो त्यामध्ये नुकसान होईल आणि त्यानं केलेले सर्व कार्य आहेत ना ते व्यर्थसुद्धा जाण्याची शक्यता असते आणि त्याला कोणतंच फळ मिळणार नाही. जर स्वप्नामध्ये पूर्वज दिसले ना तर अचानक अदृश्य झाले तर येणाऱ्या वेळेमध्ये त्या व्यक्तीवर मोठं संकट येणार आहे असं मानलं जातं. जर स्वप्नात एखाद्या व्यक्तीनं आपल्या पितरांना रडताना पाहिलं तर त्याचे पूर्वज आहेत ना त्याला काहीतरी संकेत देतात की ते त्याच्यावर संतुष्ट नाहीत आणि भविष्यात त्याला नुकसानसुद्धा होऊ शकतं. त्याचं सगळं धन आणि वैभव आहे ना ते नष्ट होऊन जाण्याची शक्यता असते आणि भयंकर दारिद्र्याचा सामना करावा लागतो. अशा वेळी संकटाच्या घडीला पूर्वज स्वप्नात रडताना दिसू लागतात. जर स्वप्नामध्ये पूर्वज मळकटलेले कपडे घातलेले दिसू लागले ना तर निश्चितपणे त्या व्यक्तीचं सगळं धन नष्ट होऊ शकतं आणि तो व्यक्ती धनहीन होईल. ब्राह्मणरूपी धर्मराज म्हणाले, हे पुत्र, जर तुलाही अशा प्रकारे स्वप्न पडू लागले ना तर तुला तुझ्या पूर्वजांना संतुष्ट करायला हवं आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी दान, धर्म, श्राद्ध, कर्तव्य करायला हवी. असे कर्म केल्यानं तुझ्या पूर्वजांना संतोष मिळेल, त्यांची कृपा प्राप्त होईल. आणि जर असं झालं नाही ना तर पूर्वज रुष्ट होतील आणि त्यांच्या कोपाचा सामना करावा लागेल. त्या ब्राह्मणाचं बोलणं ऐकून व्यापाऱ्याला आपल्या चुकीची जाणीव होऊ लागते. तो त्वरित आपल्या भावांजवळ जातो आणि ब्राह्मणांनी सांगितलेली सर्व गोष्ट सांगतो. सगळ्या भावांना लक्षात येतं त्यांच्या पूर्वजांनी स्वप्नात संकेत दिले होते आणि सर्व भाऊ मिळून नदीच्या ताटावर जातात आणि आपल्या पूर्वजांची श्राद्ध दान दक्षिणा धार्मिक कार्य करू लागतात, आपल्या पितरांना संतुष्ट करतात. एक दिवस त्यांच्या पूर्वजांनी स्वप्नात दर्शन दिलं आणि विविध प्रकारचे संकेत दिले. पुढे शिवजी नारद मुनींना म्हणतात, जेव्हा मनुष्याचे पूर्वज संतुष्ट होतात तेव्हा मनुष्याला अनेक प्रकारचे शुभ संकेत मिळतात. जर स्वप्नामध्ये मृत व्यक्ती स्वतःच्या किंवा आपल्या डोक्यावरून हात फिरवत असतील तर याचा अर्थ असा आहे की आपल्या पूर्वजांनी तुमच्यावर खूप प्रसन्नता दर्शवली आहे. आपले पूर्वज आहेत ना, ते खूप खुश आहेत, तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. जर पूर्वज स्वप्नात हात पुढे करताना दिसले तर याचा अर्थ असा आहे त्यांना तुमच्या कार्यामध्ये यश मिळणार आहे असं दर्शवतं. म्हणून स्वप्नामध्ये पूर्वज आरामात आणि स्वच्छ पांढऱ्या वस्त्रामध्ये दिसत असतील तर ते मुक्त झालेले मानले जातात. जर स्वप्नामध्ये पूर्वज जर आकाशामध्ये बसलेले दिसले तर समजावं की अत्यंत सुखी आणि प्रसन्न आहेत आणि तुमच्यावर आशीर्वाद देत आहेत. अशा प्रकारे सर्व भावांना जे संकेत प्राप्त झाले ते शुभ संकेत होते. त्यांनी धार्मिक कार्य, दान, धर्म आणि मदतीचं कार्य केलं, त्यामुळे त्यांच्या पूर्वजांनाचा आशीर्वाद मिळाला. हळूहळू त्यांची सर्व संपत्ती, जी गेलेली संपत्ती होती ते धन परत मिळू लागलं. सर्व भाऊ एकत्र राहू लागले. त्यांच्यामध्ये असलेली भांडणं, वाद सर्व नष्ट झाली. त्यांचा व्यापार प्रगतीच्या दिशेने निघाला. ते आनंदाने आपले जीवन व्यतीत करू लागले. ही सर्व माहिती शास्त्राद्वारे देण्यात आलेली आहे, पण समर्थांनी सांगितलेले आहे की जर मनुष्याचे कर्मश्रेष्ठ असतील ना तर प्रत्येक पूर्वज असतो ना तर प्रत्येक मनुष्यावर अतिसुंदर आणि सुखाचा वर्षाव करत असतो. तो कधीच दुःखी राहत नाही.
पण जो मनुष्य वाईट कर्म करत असेल त्याचे पूर्वज असतात ना, त्याला आशीर्वाद कधीच देत नाही. कारण का? कारण जेव्हा आपण वाईट कर्म करायला लागतो ना तेव्हा आपले पूर्वज नाखुश असतात, ते मग आशीर्वाद देतील का? म्हणून आपले जर पूर्वजांनी जर आपल्याला आशीर्वाद दिला ना तर आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती निर्माण होत असते ना. आणि जर आपण परमेश्वराची भक्ती करत असू तर समाधान निर्माण होतं. म्हणून दोन वेळची उपासना करा, भक्ती मार्गामध्ये मन रमवा, तुमच्या जीवनाचं समाधान आहे ना, सुख आहे, कोणी हिरावू शकणार नाही. म्हणून आपले पूर्वज आहेत ना, ज्यांच्यामुळं आपण हे सुख भोगत आहोत ना, त्यांचे उपकार मानायला शिका. कारण ते जर नसते ना तर आपण सुद्धा या जगामध्ये नसतो. म्हणून त्यांच्यामुळं आपण हे सुख भोगत आहोत ना, म्हणून वर्षाला त्यांचं varshshraddhya करायला हवं. कारण पूर्वजांचे आशीर्वाद असतात ना, ते देवास्वरूप असतात. म्हणून या सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील आणि याचा अवलंब करा. जीवनामध्ये सुख समाधान आहे ना, ते निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. jay jay raghuvir samarth.